विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. ब्रिटिशकालीन लढाया उठाव या घटकावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न दिलेले आहेत. पहिला स्वातंत्र्य लढा म्हणजेच अठराशे सत्तावन्नचा उठाव भारताच्या इतिहासात अनेक अंगांनी महत्त्वाचा आहे. या संघर्षासोबतच भारतात मध्ययुगीन काळाचा शेवट आणि नव्या युगाची म्हणजे आधुनिक कालखंडाची सुरुवात झाली. या संघर्षात एक महत्त्वाच्या गोष्टीकडे वेधणं गरजेचं आहे आणि ब्रिटिश आणि भारतीयांमधला विश्वास. दिल्लीच्या चांदणी चौकात लाल हनुमंत सहाय यांच्या आजोबांनी एक गोष्ट ऐकली होती. लाल किल्ल्याचा बरोबर नवीन चंद्र दिसेल. पंधरवाड्यातील पहिला चंद्र. त्यावेळी लाल किल्ल्याचा अंगण ब्रिटिशांच्या रक्ताने माखलेले असेल, पण हे रक्त यमुना नदीत मिसळलं तर ब्रिटिशांनी जे गमावलं ते सगळं त्यांना पुन्हा मिळेल. एकोणीसशे बारा साली झालेल्या हार्डिंग बॉम्बस्फोटचा कट रचण्याच्या आरोपात लाल हनुमंत सहाय यांना अटक झाली होती, पण तोपर्यंत त्यांच्या आजोबांचं निधन झाला होता. प्रश्न पहिला, इसवी सन अठराशे नव्याण्णवमध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? एक के डी कुलकर्णी, दोन गोविंद नारायण पोतदार, तीन गंगाधर देशपांडे, चार सदाशिव निळकंठ जोशी. बरोबर उत्तर चार सदाशिव निळकंठ जोशी. प्रश्न दोन, ब्रिटिशांनी भारतात रिकामी जागा या युद्धाने राजकीय सत्तेची मुहूर्तमेढ रोवली. एक प्लासीच्या, दोन श्रीरंगपट्टणम, तीन वसईच्या, चार वादिवासच्या. बरोबर उत्तर एक प्लासीच्या. प्रश्न तिसरा, तेराशे एकवीसमध्ये मोपला विद्रोह कोणत्या राज्यात झाला? एक आंध्र प्रदेश, दोन केरळ, तीन उत्तर प्रदेश, चार बंगाल. बरोबर उत्तर दोन केरळ. प्रश्न चौथा, ब्रिटिशांविरुद्ध पंजाबमध्ये झालेल्या कोकर उद्योगाचे नेतृत्व कोणी केले? एक तेज सिंग, दोन लाल सिंग, तीन दिलीप सिंग, चार राम सिंग.
बरोबर उत्तर चार, रामसिंग. प्रश्न पाचवा, दुसरे मराठा इंग्रज युद्ध रिकामी जागा ठिकाणी झाले. एक मुंबई, दोन पुणे, तीन आटगाव, चार असई. बरोबर उत्तर चार, असई. प्रश्न सहा, पानिपतचे तिसरे युद्ध रिकामी जागा वर्षी झाले. एक सतराशे एकसष्ट, दोन सोळाशे अठ्ठ्याऐंशी, तीन पंधराशे सव्वीस, चार पंधराशे छप्पन. बरोबर उत्तर एक, सतराशे एकसष्ट. सात, भारतीय इतिहासाच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला प्लासीची लढाई व बक्सारची लढाई या लढाया खालीलपैकी अनुक्रमे कोणत्या वर्षी झाल्या? एक सतराशे पासष्ट आणि सतराशे सत्तावन्न, दोन सतराशे सत्तावन्न आणि सतराशे चौसष्ट, तीन सतराशे पंचावन्न आणि अठराशे सत्तावन्न, चार अठराशे दोन आणि सतराशे शहात्तर. बरोबर उत्तर दोन, पंधराशे सत्तावन्न आणि सतराशे चौसष्ट. आठ, महाराष्ट्रात इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा सर्वप्रथम कोणत्या क्रांतीवीरांनी दिला? एक वासुदेव बळवंत फडके, दोन चाफेकर बंधू, तीन विदा सावरकर, चार चंद्रशेखर आझाद. बरोबर उत्तर एक, वासुदेव बळवंत फडके.